नमस्कार, आपण घरी वांग्याची भाजी नेहमीच बनवत असतो, पण कुकरमध्ये पटकन ही भाजी होते. तर कुकरमध्ये ही भाजी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, छान असा रस्सा आणि छान अशी तर्री आली आहे कालवणाला आणि पटकन भूक लागली होती म्हणून मी ही भाजी कुकरमध्ये केली आहे. तर ती कशी केली पाहूयात. तर त्यासाठी इथे मी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतले आहे, त्याचबरोबर लसूणही घेतला आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचबरोबर आपल्या ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहे. तर ह्या ठिकाणी मीठ, काळा मसाला, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे आणि हे सर्व एकत्र आपण आता मिक्सरच्या भांड्यामधून कोरडंच वाटून घेणार आहोत. आता हे सर्व वाटण एका ताटलीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे हिरवीगार कोथिंबीर, त्याचबरोबर त्याच्यावर एक पळी आपण इथे तेल घालणार आहोत आणि एक कांदा बारीक चिरलेला आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण कालवून घेऊयात. मसाला चांगला कालवला गेला म्हणजे तिखट मीठ सगळीकडे चांगलं लागलं गेलं की मग आपल्याला हे मसाला वांग्यामध्ये भरायचा आहे. तर इथे वांगी स्वच्छ धुवून असे चार काप करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये हा सर्व मसाला भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व वांग्यामध्ये मी इथे मसाला भरून घेते. कधीही कमी वेळेत आणि पटकन भाजी करायची झाली तर वा कुकरमध्ये अशा पद्धतीने शिजून लवकर भाजी होते आणि चवीलाही खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी नक्कीच करून पहा. तर इथे सर्व मसाला आपला वांग्यांमध्ये भरून झालेला आहे. आता इथे कुकर गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. आता त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊयात. जिरे मोहरी तडतडली की आता याच्यामध्ये जे मसाला भरलेली वांगी आहे ते सर्व वांगी आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि ह्या तेलामध्ये सर्व वांगी आता आपण चांगले पहिले परतून घेऊयात. एक दोन ते तीन मिनिट हे वांगे चांगले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे.
आणि त्याच्यामध्ये आता गरजेनुसार आपण पाणी घालणार आहोत. ज्या प्रमाणात आपल्याला घट्ट पातळ रस्सा बनवायचा आहे त्या पद्धतीनेच इथे पाणी घालायचं आहे. कुकरमध्ये लवकरच आपलं भाजी शिजणार आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त आटणार नाही, त्या हिशोबानेच आपल्याला पाणी घालायचे आहे. आणि आता इथे झाकण लावून एकच शिट्टी घेतली आहे कुकरची. हे पहा, इथे छान आपलं वांगं शिजलं पण आहे, रस्साही अगदी बेताप्रमाणे झालेला आहे. तर चला इथे सर्व करूया. छान अशी वांग्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. आणि शेंगदाणे, तीळ आणि लसूण ह्याच्या वाटणामुळं कालवणाची तर चव खूपच छान लागत आहे. मी तर अशा पद्धतीची भाजी खाऊन पाहिली आहे, तुम्ही खाल्ली आहे का? तर लगेचच तुम्ही पण ही भाजी ट्राय करा आणि नक्कीच कमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.